बघा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालं नाही आणि आज शेतकरी प्रचंड संकटात आजच्या स्थितीमध्ये मी माहिती घेतली जवळपास विदर्भातील अठ्ठावन्न टक्के शेतकऱ्यांना कर्ज पुन्हा कर्ज मिळालेलं नाही बँका म्हणतायत तुम्ही जुनं कर्ज भरा तरच आम्ही तुम्हाला क्रॉप लोन नव्यानं देतो हे अठ्ठावन्न टक्के शेतकरी आहेत विदर्भातील धान उत्पादक जिल्ह्यातील धान उत्पादक जिल्ह्यातील धानाला बोनस देण्याची घोषणा केली त्याचाही अद्याप पत्ता नाही ही घोषणा होती खरीपाच्या हंगामाची रब्बीचं धान निघालं त्यानंतर आता पुन्हा नव्यानं खरीपाचा हंगाम सुरू होतो आहे शेतकऱ्याला बियाणे खतासाठी रोवण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे परंतु अजूनही सरकारने ना कर्जमाफी दिली ना बोनस दिला जवळपास सहा महिन्यापासून संजय गांधी निराधारच्या योजनेचे पैसे त्या निराधार व्यक्तीला दिले नाहीत जे हजार रुपये देतात कोतवालाच्या मानधनाचा पत्ता नाही चार महिन्यापासून पोलीस पाटलाच्या मानधन देऊ शकत नाही पगार आता दहा ते बारा दिवस लेट चाललेला आहे शासनाचा अनेक विभागांचा एवढी मोठी आणि याबरोबरच दहा लाख कोटीच्या घरात कर्ज गेलेला आहे राज्याचं दहा लाख कोटीच्या जवळपास आणि एवढा मोठा आर्थिक संकटात हे राज्य सापडलं असताना एवढा बडेजावपणा काय दाखवायचा म्हणजे कंगाल सरकारनी श्रीमंतीचा आव आणणं कंगाल झालेला एखादा राजा असतो किंवा तसा कारभार असतो त्या पद्धतीनं एखाद्या राज्याची दिवाळखोरी निघणं आणि त्यांनी म्हणजे आमच्याकडे अशी एक म्हण आहे की श्रीमंतीचा आवत किती आणायचा आहे कंजूस माणूस स्वतःच पैसे गोळा करत होता आपण लोकांना देत नव्हता आपण बाहेर गेला की सांगायचं काय जेवण आलास तर तूप आणि भात जेवण आलो म्हणायचं आणि खाली बेसन खायचं घरी तर ता त्यांनी अरे हा कशावरून तर तो रोज तुपाचा आणि भाताचं शितोळं मुशीला लावून बाहेर पडायचा आणि दाखवायचा की दळको बघा मी आज तूप आणि भात खाऊन आलो हे अशा दिखावेगिरी हा भंकसपणा सरकार का करतो आहे हे आम्हाला कळत नाही जे राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे आणि अशा स्थितीमध्ये चांदीच्या ताटात साडेचार हजार रुपयाचं प्लेट साडेपाचशे रुपये चांदीच्या ताटाचं चा भाडं म्हणजे पाच हजार रुपये ची थाडी काय खाल्लं असं की देण्याची गरज पडली यामध्ये थोडी तरी शेतकऱ्याप्रती गरिबांच्या प्रती जोराचा कनो दाखवली असती तर जनता तुमच्या पाठीवर आशीर्वादाचं थाप दिली असती डोक्यावर आशीर्वाद दिला असतं पण ते काही यांच्याकडून होत नाही हे लुटारूंचं सरकार आहे लुटारूंची टोळी राज्याच्या राज्याला लुटण्यासाठी बसलेली आहे आणि त्यातूनच हा बडेजावपणा हा दिसतो आहे आणि हे काही राज्य प्रगतीकडे नेण्याचं लक्षण नाही तर हे आत्ताच्या स्थितीमध्ये राज्य अधोगतीकडे नेण्याचं लक्षण आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे मला एकच सांगायचं आहे की गुजरातमध्ये का मराठीची शक्ती होत नाही गुजरातमध्ये हिंदीची सक्ती का होत नाही महाराष्ट्रामध्ये मराठीची शक्ती सर्व लोकावर का होत नाही प्रशासनातील अधिकारीसोबत आणि दुसरीकडे मात्र आमच्या शिक्षणाच्यामध्ये मा की तुम्ही पहिलीपासून हे जे इंग्रजी मराठी आणि हिंदीची सक्ती करून तीन भाषा लादली मराठी तर आमची माय आहे मराठी ही संत परंपरेतून आलेली भाषा आहे आमच्या महाराष्ट्राची अस्मिता आहे संस्कृती आहे सगळं आहे आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही पाचवीपासून लागू का करत नाही कोणाचे सोचले पुरवण्यासाठी ही भाषेची सक्ती करताय कुणाच्या इशाऱ्यावर करताय कुणाला खुश करण्यासाठी ही भाषा वापरली जात आहे म्हणजे गुजरातमध्ये लागू होत नाहीत इतर राज्य त्या ठिकाणी लागू करत नाहीत आणि मराठीचं अस्तित्व संपवण्यासाठी मिटवण्यासाठी अशा पद्धतीनं ही तिसरी भाषा सक्तीची करणं हे शरद पवार साहेब आणि अजित पवारजी पवार साहेब तर विरोधात आहे त्यांची भूमिका ती स्पष्टपणे मांडली आहे पण दादांनी केवळ भूमिका मांडून होत नाही तर कॅबिनेटमध्ये ही चर्चा का घडवून आणली नाही आणि कॅबिनेटमध्ये यावर चर्चा करून दादा आग्रही का झाले नाही हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो म्हणजे इकडीकडे विरोध करायचं काल जसा शक्तीपीठ मार्गाला विरोध केला आबिट कराजी आणि मुशिरबानी अरे विरोध काय करताय बाहेर पडा ना मंत्रिमंडळातून बाहेर पडायची धमकी द्या धमकी तरी द्या किमान आम्ही राहणार राहणार नाही शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त आहे शेतकरी त्या ठिकाणी भूमीही होतोय एकदम सुपीक जमिनी या रस्त्याची गरज नसताना त्या ठिकाणी होते आहे त्यामुळं मंत्रिमंडळातून किमान पळू शकत नाही तुम्ही निघू शकत नाही तुमची ती ताणत नाही पण किमान एवढं तरी सांगा की आम्ही बाहेर पडू जर तुम्ही याला शक, शक्तीपीठ मार्ग जर त्याला तुम्ही मंजुरी देणार असाल तो करणार असाल तर आम्ही बाहेर पडू अशी भूमिका मांडायला पाहिजे हे बघा त्यावेळेस तर त्यांचा बाळकोडू होता जन्म झालेला होता फार काही दिवस झालेले नव्हते त्या ज्यांनी स्वातंत्र्याच्या विरुद्ध स्वातंत्र्याला विरोध केला ज्या विचारधारेनी गांधी हत्या केली ज्या विचारधारेने तिरंगा पन्नास वर्ष खडकवला नाही ज्या विचारधारांनी स्वातंत्र्यामध्ये इंग्रजांची साथ दिली आणि आज रोज संविधानाची हत्या केली जात आहे कायदे बदलले जात आहेत संविधानावर राज्य चालवायचंच नाही अशा पद्धतीनं रोज सुरू आहे आणि विशेष करून युपीचा मुख्यमंत्री टेबलावर संविधान ठेवत नाही तर मनुस्मृती ठेवून राज्य चालवतो आहे हे त्याच्या टेबलावर जे खुर्चीवर बसतात मुख्यमंत्री योगी तिथे तेच मनुस्मृती ठेवतात संविधान ठेवत नाही अशा पक्षाच्या विचारांनी संविधानाची हत्या केली म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे ज्यावेळेस आणीबाणी त्या परिस्थितीमध्ये लावली ती आणीबाणीनंतर ती आणीबाणी उठल्यानंतर त्यांना इंदिराजींना जे काही प्रचंड बहुमत मिळालं हा जनतेचा कौल होता जनतेनी स्वीकारलं होतं की त्या परिस्थितीमध्ये लावलेली आणीबाणी योग्य होती आणि ती गरज होती त्यामुळेच त्यांना पुन्हा प्रचंड मॅन्डेट दिला गेला जनतेने आणि जवळपास चारशेच्या वर एकतर्फी जागा त्यावेळी जिंकल्या आणि आज रोज संविधानाची हत्या होत असताना संविधान मिटवण्याची भाषा होत असताना केवळ संविधानाची हत्या म्हणून लोकशाहीचं ढोंग करणं ज्यांना लोकशाहीच मान्य नाही ज्यांच्या विचाराला लोकशाही मान्य नाही त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे हे मला वाटतं उलटा चोर को दाटे असं त्याचा अर्थ होतो कसं आहे आता भोंग्यावरून वाद त्यांना करायचा असेल काय मला अजित पवारांचं मी काय त्या बैठकीच्या संदर्भातला सार ऐकलं नाही पण आज मात्र अजितदादा सेक्युलरची भाषा का करतायत की करतायत त्यांची काही मजबुरी असेल त्यांना तो त्यांचा वेगळा विचार असेल मला काही त्यावर फार भाषा करण्याची गरज नाही परंतु किरीट सोमय्या कोण लागला आहे काल परवा यवतमाळमध्ये दे जाऊन डेप्युटी कलेक्टरच्या खुर्चीवर बसतो याला अधिकार कोणी दिला हे काय चाललंय सत्ताबाह्य केंद्र चाललंय आज अधिकारी प्रशासन दहशतीमध्ये ठेवणे ठेवून थेुन। त्यांना धमकावून एक जर पर्यायी व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न आहे का प्रश्न असा आहे की भोंगे काढावेत नाही काढावेत किंवा ठेवले पाहिजेत जर ज्यांच्या विचारामध्ये विषारी विचार असतील ज्यांना या देशातील सर्व धर्म समभावाची किंवा सर्वांच्या धर्माचा सन्मान करण्याची भूमिकाच नसेल आणि केवळ हिंदू मुस्लिम वाद करून त्या ठिकाणी स्वतःची पोळी भाजण्याचा मनसुभा असेल तर त्यांचे हे प्रश्न ज्वलंत ठेवतील मी पाल म्हणताना म्हणालो की हसन आपले अबू आजमी जी भाषा बोलतात ती भाषा शंभर टक्के सांगतो आज अबू आजमी प्रचंड दबावाखाली आहे त्याचं कारण कधीतरी मी स्पष्ट करेन माझ्याकडे सगळी माहिती आहे त्यामुळं त्यांच्या तोंडून अशा प्रकारचे वक्तव्य वधून घ्यायचे आणि मग यांनी भाषणं कर सुटायचं आणि भाषणं करून हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम आणि द्वेष पसरवायचा आणि हिंदूच्या मतांची पोळी शेकायची असा हा दुपट्टी धंदा हे सगळे सोयरे असल्यासारखे करत आहे त्यांची प्रशासकीय यंत्रणा केंद्रीय यंत्रणा पूर्ण त्यांच्या पाठीमागे लावली आहे आता मंत्री आणि नेते काय करतील जनता वाट पाहत आहे ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी तुम्ही शेतकऱ्यांना जे फसवलात शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केलात ना, के ना तुम्ही बोनस दिलात ना कर्जमाफी दिली त्यामुळं इलेक्ट्रिकचे हो भाव वाढवून ठेवलेत तुम्ही त्यांचे त्या शेतकऱ्यांना ना, ना हमीभावानी धान भावानी धान्य खरेदी केला तर त्यामुळे शेतकरी त्यांना योग्य जागा दाखवेल निवडणुका येऊ द्या कारण लोकांना संधी ही निवडणुकीतच मतदानाच्या रूपाने मिळते आणि त्यावेळेस त्याचा बदला जनता घेईल आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343